महाराष्ट्र राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती. मी कॉम्रेड उज्ज्वला पडलवार, CITU राज्य सचिव. भगिनींनो, महाराष्ट्रातील तमाम आशा आणि गटप्रवर्तकाच्या लढाऊ वृत्तीला मी पहिल्यांदा रेड सल्यूट, लाल सलाम करतोय. आपल्याला माहिती आहे की आपण ज्या महाराष्ट्राच्या माननीय आरोग्यमंत्री सावंतजी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घोषणा केली, आशाताईंना 7,000 रुपये वाढ, गटप्रवर्तकताईंना 10,000 रुपये वाढ, दिवाळी बोनस आणि गटप्रवर्तक ताईंचं कंत्राटीकरणामध्ये समायोजन, ह्या सगळ्या घोषणा केल्यानंतर आपण काही दिवस वाट बघितली आणि तब्बल आपण 12 जानेवारी 2024 पासून आपण बेमुद्दत संप पुकारला. सरकार हलायला तयार नसल्यामुळं आपण 9 फेब्रुवारी 2024 रोजी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण मुंबईच्या ठाणे इथे पोहोचलेलो आहोत. 2 दिवस ठाणेला आपण मुक्काम केलेला आहे. त्याआधी काही आपल्यातल्याच भगिनींनी लॉंग मार्च सुद्धा काढला होता आणि हे करत असताना सुद्धा सरकार कुठेतरी हलायला तयार नसल्याने आपण ठाण्याचा मोर्चा जो आहे तो आझाद मैदानला वळवलेला आहे आणि 11 ते 1 मार्च म्हणजे तब्बल मुंबईतल्या मुक्कामाचे 22 दिवस आपण लढल्यात, मैदानात लढल्या. या बहादूर वृत्तीला माझा क्रांतिकारी लाल सलाम करत असताना काही गैरसमज समज हे आपल्या डोक्यातून निघून जावं यासाठी मी आपल्यासमोर आलेली आहे. भगिनींनो, खरं तर आपण महिला म्हणून, लढाऊ महिला म्हणून सिद्ध झालेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. या देशातल्या महिला आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी रणांगणात उतरू शकतात, 22-22 दिवस घरदार कुटुंब सोडून लढू शकतात, हे सिद्ध झालेलं आहे. 8 मार्चच्या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आता आपल्याला माहिती आहे की आपल्याला 1 मार्च रोजी आपला जे चाललेलं धरणे आंदोलन आहे मुंबईचं ते स्थगित करावं लागलं. यातून बऱ्याच महिलांना समाज गैरसमज निर्माण झालेले होते, परंतु एक जबाबदार कृती समितीतली सदस्य म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की जे काही आपल्याला गैरसमज असतील, समज असतील, ते आपण थोडा त्याचा अभ्यास करावा आणि गैरसमज काढून टाकावे. 22 दिवस कृती समितीतले लढाऊ कार्यकर्ते आपल्यासाठी आपल्यासोबत घरदार कुटुंब सोडून त्या आझाद मैदानावर आपल्यासोबत होते आणि शेवटी आपल्याला सर्वांना असं वाटतं की आपण कुठेतरी माघार घेतली का, तर या ठिकाणी अगदी वास्तव आणि प्रामाणिकपणे सांगावं वाटतं की आपण माघार घेतलेली नाही. गेली 4 महिन्यापासून, खरं तर ऑक्टोबर नोव्हेंबरची ही घोषणा आहे, पण सरकार हलायला तयार नव्हता. परंतु आपण बघितलेलं आहे की ज्या ठिकाणी मुंबईच्या केंद्रात आझाद मैदानवर महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक ठाम मांडून बसलात, तेव्हा मात्र या सरकारच्या बजेट अधिवेशन चालू होतं, त्या पटलावर आपला प्रस्ताव आहे तो मंजूर करावा लागला. आपल्याला नक्कीच माहिती आहे की सरकारमधले लोक तीन तिघाडी असल्यामुळं कोणतेही मंत्री ऐकायला तयार नाहीत. त्यांच्याच तोंडून आपण ऐकतो की कोण घोषणा केली आम्हाला माहीत नाही, त्यांना अधिकार आहे का? खरं तर हे सगळे प्रश्न आमचे नाही आहेत. आमचे प्रश्न आहेत, साहेब तुम्ही घोषणा केलेली आहे, त्यांची अंमलबजावणी करा. आम्हाला हा एकच प्रश्न पडलेला आहे. परंतु सरकारचा गोंधळ आपल्यापुढे निर्माण होऊन आपण खरं तर आपल्यापुढे अडचणी निर्माण झालेल्या असताना, परंतु 22 दिवस ज्या पद्धतीनं त्या आझाद मैदानवर लढाऊ बाणा असलेल्या आमच्या तमाम हजारोच्या संख्येने आशा आणि गटप्रवर्तक लढल्यामुळं बजेट अधिवेशनात आपल्याला माननीय वित्तमंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री साहेबांना घोषणा करावी लागली की आशाताईंना आम्ही नक्कीच देणार आहोत, आशाताईंना आम्ही निराश करणार नाहीत. बजेट चालू असताना खरं तर आपल्याला माहिती आहे 7 आणि 10 हजार आपल्याला ते देणार नाहीत, ते काय आहे ते तो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही तर 7 आणि 10 हजारावरच आजही अडून आहोत. परंतु आम्हाला अपेक्षा होती की काही जे देतील घोषणा, जे काही करतील माननीय मुख्यमंत्री त्यांनी घोषणा करावी, नंतर जो काही निर्णय आहे ते कृती समिती घेईल. परंतु शेवटपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा कुठलीही केलेली नाही. परंतु त्यानंतर आपल्याला माहिती आहे नाशिकमध्ये तमाम हजारोच्या संख्येनं शेतकरी त्या ठिकाणी कामगार ठाम मांडून बसलेले असताना आपले कॉम्रेड CITUचे राज्याध्यक्ष DL Karad, माजी आमदार कॉम्रेड JP Gavit, आत्ता रनिंग आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे CITUचे राज्य सचिव आहेत, यांच्यासोबत तब्बल मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली 6 मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीला 6 मंत्री उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले की आम्ही देणार आहोत, 6 मंत्र्याच्या देखत मी आपल्याला सांगतोय की आम्ही आशा आणि गटप्रवर्तक ताईंना देणार आहोत, नुसतंच देणार नाही तर भरीव असं देणार आहोत आणि आमची विनंती आहे की तुम्ही संप हा मागे घेतला पाहिजे, थांबवला पाहिजे. बिलकुल आम्ही त्या बैठकीचा आदरपूर्वक सन्मान करत असताना कृती समितीची बैठक झाली त्या तारखेला 1 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 वाजता आणि कृती समितीनं ठरवलं की अडलेला सरकार आहे, खरं तर महिलांची त्यांना कदर नसलेला सरकार आहे, पण तो म्हणतोय की तुम्ही संप मागे घ्या, आम्ही घोषणा करू, आम्ही भरीव असं आशा आणि गटप्रवर्तकांना देऊ. म्हणून आपण संप मागे न घेता आपण संप फक्त स्थगित केलेला आहे. आणि त्यांचे जे हट्टास होता सरकारचा की संप मागे घेतल्यानंतर मी घोषणा करतोय. खरं तर हा टास्क खूप बालिश आहे, परंतु कोणीतरी समजून घेतलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातल्या आमच्या रणरागिणी, आमच्या भगिनी खूप समजदार आहेत, त्या जनतेची सेवा करतायत. म्हणून मग कृती समितीनं निर्णय घेतलाय की आपण संप स्थगित करूया, कारण 3 तारखेला राष्ट्रीय पोलिओ दिन पण आलेला होता. आमच्या गोरगरिबां मुलांना जे पोलिओ पाजण्याचं जे आमच्याकडनं राहून जाणार होतं, परंतु त्या गोरगरिबांचा कुठलाही काहीही हे नसताना आपण त्यांना या पोलिओपासून वंचित ठेवणं हेही आमच्या समोरचा प्रश्न होता. कारण आम्ही पोटासाठी जरी काम करत असलं तर समाजसेवा म्हणून आमच्या खूप ते भरलेलं आहे. आम्ही समाज जनतेचं काम करतोय, म्हणून आपण तात्पुरता तो संप स्थगित केलेला आहे. म्हणून आता म्हणजे माननीय मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे आहेत, ते घोषणा करणार आहेत, देणार आहेत. असं कुणालाही वाटू नये की या ठिकाणी या मोर्चातून काही मिळालं नाही. या मोर्चातून खूप काही आपण मिळवून घेतलेलं आहे, भरीव असं मिळवून घेतलेलं आहे. तुम्हाला वाढीव मानधन पडणार आहे, ह्या कृती समितीचा शब्द आहे. आपण आपापल्या क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं काम करावं. कृती समिती राहिलेल्या याचा पाठपुरावा करणार आहे. आम्ही या सरकारला कृती समितीच्या वतीनं सोडणार नाही, परंतु आपला सुद्धा कृती समितीवर प्रचंड विश्वास असला पाहिजे. आपल्याला न्याय मिळणार आहे. मोठी लढाई केंद्राकडची आहे. आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे, कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे. हे लढत असताना आपण महाराष्ट्र शासनाला सुद्धा या ठिकाणी सळो की पळो करून सोडलेला आहे. म्हणून आपला हक्क आणि अधिकार कधीच आपण गमावणार नाही आणि तो तुम्ही सिद्ध करून दाखवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये भरीव मानधन आपल्या पदरात पडल्याशिवाय कृती समिती गप्प राहणार नाही. आणि काही गैरसमज निर्माण होत आहेत की काही संघटनेचे लोक म्हणतायत, असं महिलांकडनं अनेक कानावर येत आहे की आत्ता पोलिओ झाल्यानंतर संप करायचं का? हे सगळं आपल्या डोक्यातून काढून टाका. योग्य वेळेला, योग्य पद्धतीनं, योग्य अभ्यासपूर्ण कृती समिती आपला संप हा करणार आहे. परंतु आत्ता कुठलीच अशी घोषणा केलेली नाही कृती समितीनं. आत्ता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की मी देणार आहो, आमचा विश्वास आहे, तुम्ही द्या साहेब. अन्यथा काय होईल हे आमच्या समोर आत्ता आपल्याला सांगायची गरज नाही. परंतु त्या बैठकीनंतर आम्हाला खूप त्या म्हणजे झालेल्या कामगार आणि शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये जे सहा मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी बोललेलं आहे ते खूप आशादायी आहे. आम्हाला भरीव असं मानधन पडणार आहे, ते लवकरच पडणार आहे. आपला फक्त विश्वास असावा आणि आत्ता कोणीही कुठेही संप करणार नाही, कुठेही रास्ता रोको करणार नाही. योग्य वेळेत आपण सगळं काय करू, हा कृती समितीच्या वतीनं आपल्याला मी शब्द देतो. थांबतो. इन्कलाब.